उत्तप्पा खावासा वाटतोय, पण भिजवणं, वाटणं, fermentation एवढा वेळ कुठं आहे? म्हणून आज मी बनवतीये instant uttapa, दहा मिनिटात तयार. Instant uttapa बनवायचा कसा? रवा आणि दही या दोघांमुळे उत्तप्पा फक्त दहा मिनिटात तयार होतो. बॅटर एका बाउलमध्ये रवा घेऊ, थोडासा सोडा, काळी मिरी पावडर, तुमच्या आवडीचा मसाला, थोडंसं मीठ आणि आता दही आणि पाणी. मी बॅटर थोडं पातळ करते कारण तेच उत्तप्प्याला छान टेक्स्चर देतं. हे बॅटर मी दहा मिनटं साईडला ठेवून देते, त्याच्याने रवा फुलतो. जोपर्यंत बॅटर भिजत आहे तोपर्यंत मी कांदा, टमाटा, शिमला मिर्च, हिरवी मिरची बारीक चिरते. हा उत्तप्पा आपल्याला दोन प्रकारे बनवता येतो. चला पहिला प्रकार बघूया. तवा गरम करून घ्या, त्याच्यावर तेल घातलं. आता त्याच्यावर बॅटर पसरव, त्यावर आपल्या सगळ्या टॉपिंग्स जसं कांदा, टमाटा, हिरवी मिरची, शिमला मिरची वरून टाकली. असं टाकल्याने त्यांचे भाज्यांचे रंग खूप व्हायब्रंट दिसतात, दिसायला अगदी सुंदर दिसतं. आता हे झाकून ठेवू, पाच ते सात मिनटं शिजू देऊत. पाच ते सात मिनटं झाल्यानंतर पलटून दुसरी बाजू पण शिजवून घेऊत. या पद्धतीने उत्तप्पे खूप सुंदर दिसतात, पण या वरती लागलेल्या भाज्या निघून जातात, म्हणून अजून एक पद्धत आहे. आपण आपल्या सगळ्या भाज्या बॅटरमध्येच मिक्स करून टाकू. तवा गरम आहे, त्याच्यावर अजून तेल टाकू आणि हे भाज्या मिक्स केलेलं बॅटर तव्यावर टाकू.
भाज्या उत्तप्प्याला घट्ट पकडून राहतात आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट येतं. आणि बस, ह्याला शिजवू दिलं झाकून की झालं. दोन प्रकारचे इन्स्टंट उत्तप्पे तयार. दह्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा लोणच्यासोबत सर्व करा. मी दह्याची चटणी बनवली आहे. रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.